ओल्या दुष्काळाने ग्रस्त असलेल्या शेतकऱ्यांसाठी आज मुख्यमंत्री महोदयांनी राज्य सरकारच्या वतीने जी घोषणा केली, ही घोषणा म्हणजे फक्त हेडलाईन मॅनेजमेंटचा भाग आहे असं आमचं सगळ्यांचं स्पष्ट मत आहे. कारण यामध्ये त्यांनी जी घोषणा केली जनावरांसाठी 32,000 रुपये, तर 32,000त कोणतंच जनावर आता विकत मिळत नाही. म्हैस, बैल आणि गायीची किंमत 1 लाखाच्या पुढे आहे. त्यामुळे 32,000 रुपये हे मदत अत्यंत तोकडी आहे आणि त्याला जनावरांची मर्यादा पण यांनी लावलेली आहे. दुसरं, त्यांनी विहिरीसाठी जी 30,000 रुपयाची घोषणा केली, एक नवीन विहीर करायची असली तर 5 लाख रुपये लागतात. 30,000मध्ये कोणती विहीर दुरुस्त होऊ शकत नाही. विहिरीच त्या ठिकाणावर राहिलेल्या नाहीयेत या ओल्या दुष्काळामध्ये. त्यामुळे विहिरीसाठी घोषणा केलेली मदत अत्यंत तोकडी आहे. दुसऱ्या बाजूला यांनी सांगितलं की कर्जाच्या वसुलीला स्थगिती देऊ आणि कर्जाचं पुनर्गठन करू. तर कर्जाचं पुनर्गठन करणं म्हणजे भविष्यातल्या कर्जमाफीपासून शेतकऱ्यांना वंचित ठेवणं असा तो प्रकार आहे. मला असं वाटतं कर्ज वसुलीला स्थगिती आणि कर्जाचं पुनर्गठन करण्यापेक्षा कर्जमुक्तीची हीच योग्य वेळ होती आणि आजच्या घोषणेमध्ये आम्हाला कर्जमुक्ती अपेक्षित होती, पण दुर्दैवानं कर्जमुक्ती न करता शेतकऱ्यांना निराश करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. कोल्हापूर सांगलीला ज्यावेळी महापूर आला त्यावेळी एनडीआरएफच्या चारपट मोबदला दिला होता. मग कोल्हापूर सांगलीला ज्या पद्धतीनं मदत दिली महापुरामध्ये, तशी मदत विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना का दिली नाही, हाही खऱ्या अर्थानं आम्हा सगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आणि 253 पेक्षा जास्त तालुक्यामध्ये ओला दुष्काळ आहे. ओला दुष्काळ तर यांनी जाहीर केलाच नाही, पण यांनी जे काही तालुके निवडले यामध्ये अजून तालुक्यांची भर पडते आणि अनेक तालुके ओले दुष्काळाचे असून सुद्धा त्यामध्ये घेतले गेलेले नाही. दुसऱ्या बाजूला 100% नुकसान भरपाई देण्यामध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. 10,000 रुपये इन्फ्रास्ट्रक्चरला देऊ म्हटलं, पण त्याचं वर्गीकरण त्यांनी केलं नाही. ते कशा कशाला देणार ते सुद्धा सांगितलं नाही. निव्वळ फक्त हेडलाईन मॅनेजमेंट झाली पाहिजे अशा पद्धतीचा प्रयोग माननीय मुख्यमंत्र्यांनी, राज्य सरकारने केलेला आहे. हे आम्हाला मान्य नाही. यातून शेतकऱ्यांना फार काही दिलासा मिळेल असं मला वाटत नाही. पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करून प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आम्ही उभं करणार आहोत.